हा हो, मला पण गाडी शिकायची आहे.
काय ग, तुला गाडी शिकायची? तुला एक चॅलेंज देतो, फक्त तेवढं करून दाखवलं की तुला गाडी शिकवणार.
हा हा, सांगा.
ही गाडीचं बघ, वायपर मारलं की यातनं पाणी येतं इथं, माहिती आहे ना तुला?
हा हा.
काचव ते पाणी भरून दाखव मला, लगेच तुला गाडी शिकवणार. चल, तुझ्याकडे तीन मिनटं आहेत, धर चावी,
मला येतच नाही हो.
शोध की मग. उघड दरवाजा.
काय करू जरा उघडून सांग ते तुम्ही सांगितलं तर तुम्ही. चावी लाव का?
कसं उघडतात ती पुढचं हे तर बरं, बोनेट तरी उघडून दाखव. ही हेच उघडून दाखव फक्त एवढं की लगेच शिकावं तुला.
एवढं येत असतं तुम्हाला कशाला म्हणते मला गाडी शिकायची.
एवढे दिवस गाडीत बसती, तुला एवढं ये नाही का?
हा, येत असं इथं कसं उघडायचं यश, तुला माहिती का?
येस तरी सांगाल.
हा, कसं?
ओके, बरं ते ही पण सांगतो मी तुला. ओके, उघड दरवाजा. ओके, इथं खाली बटन आहे, ते ब- क- हे दिसतंय का? क्लचच्या खाली, क्लचच्या खाली, क्लचच्या खाली तिथं ॲक्सिलेटरच्या तिथं ते बटन वर वडायचा, वड वड. हा, आता बघ उघड झालं.
ठीक आहे, चला.
चल दरवाजा लावू दे बाबा. आता तिला उघडा येते का बघू. तर उघडते का बघ, उघडा येते का? <laughs>
उघडत नाही की.
उघड की. जमते का? नाही जमत.
अहो सांगा की कसं धरा करायचं.
हो, किती असं हात घालायचा आणि खटका वर दाबायचा, खटका वर दाबायचा सर.
कसंच हात घालते, हेच खटकच वर दाबते.
आणि इथं असं हात घालायचा, इथे खटका आहे हो, असं बोटाला लागतो ते, फक्त वर दाबायचं असं असं.
अच्छा.
आता हे अडकव, हे कसं अडकवायचं?
हे इकडं असतं ना अडकवायला.
कुठं अडकवायला असतं?
इथं इथं.
तर यशला माहिती आहे. अडकव की ही वरचं, नाही तर हातावर बिता पडलं मागव यश.
हा काय तिथं कुठतरी अडकवतात.
तिथं नाही, तिथं खाली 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 त्या बोळात त्या, हा, तिथं हा.
हा, आता
आता कुठून भरायचं पाण्याचं बघ की जरा, शोध की.
इथं असं.
तिथं नाही.
इथं असं.
अरे बघ की, चिन्ह दिलेलं असतं की.
हे
पाणी भरायचं कुठे?
हे
हा, फायनली सापडलं बाबा. आण पाणी, वत पाणी आता फुलभर सांडू दे, काय नाही होत.
सांडलं.
हा, जमलं बाबा एक गोष्ट तर.
हे आलाय.
हा, राहू दे, चल कर बंद. ओके, आता लाव ही.
दर्शन आहे.
सर बोट बीट गावल. हा, जमलं का?
जमलं.
आता शिकू गाडी. <laughs>